इयत्ता दुसरीच्या बालभारती पुस्तकातील धडा धाडसी शिवशंकर. शिवशंकर मधुकर बिद्री नावाच्या मुलाच्या साहसाची ही गोष्ट. अवघ्या दहा वर्षांचा हा मुलगा गणेशोत्सवानिमित्त तो कल्लारी गावी आपल्या आजोळी गेला होता. तीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव, अनंत चतुर्थी. त्या रात्री शिवशंकर गाढ झोपेत होता. अचानक त्याला जाग आली. घर थरथरत होते. भांडी वाजत होती. पत्र्यांचा आवाज येत होता. जमीन हलत होती. भूकंप, भूकंप म्हणून माणसे ओरडत होती. शिवशंकरने भूकंप शब्द ऐकला. त्याचे आजी आजोबा गाढ झोपेत होते. तो त्यांना गदागदा हलवू लागला. इतक्यात घराची मागची भिंत कोसळली. आजोबा, उठा लवकर, बाहेर चला म्हणत शिवशंकर आजोबांना उठवून बाहेर नेऊ लागला. आजोबा थकलेले होते. त्यांचे पाय लटपटत होते. हात कापत होते. कसेबसे ते घराच्या बाहेर पडले. शिवशंकर आजोबांना म्हणाला, तुम्ही इथे अंगणात बसा, मी आजीला आणतो. म्हणजे ती घरातच राहिली काय? असे म्हणत आजोबा मटकन खाली बसले. त्यांचे हातपाय गळाले. एखाद्या लहान मुलांप्रमाणे ते हुंदके देऊ लागले. शिवशंकरने तिकडे लक्ष दिले नाही. आता त्याला आजीची काळजी वाटत होती. तो घरात धावत गेला. वीज गेली. अंधार होता. आजी, ए आजी, अगं कुठं आहेस तू? असे म्हणत तो आजीला हाका मारू लागला. आजी देखील शंकर शंकर म्हणून ओरडत होती. मला वाचवा, मला वाचवा असा आजीचा आवाज त्याला ऐकू आला. आवाजाच्या दिशेने शिवशंकर तिच्याजवळ पोहोचला. तो आजीला धीर देत म्हणाला, आजी, चल पटकन बाहेर. आजोबा बाहेर अंगणात आहेत. ते सुखरूप आहेत. दोघेही घराच्या बाहेर आले. शिवशंकरला आजोबांनी मिठी मारली. आजी आजोबा दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आजी शिवशंकरला पोटाशी घेऊन म्हणाली, लेकरा, तुझ्यामुळे आज आमचा जीव वाचला. शिवशंकरच्या आईबाबांना ही गोष्ट समजली तेव्हा त्यांना शिवशंकरचा खूप अभिमान वाटला. या साहसाबद्दल शिवशंकरला राष्ट्रीय वीरता पुरस्कार व राष्ट्रीय बाल शौर्य पुरस्कार मिळाले. त्यावेळचे डॉ राष्ट्रपती डॉक्टर शंकरदयाळ शर्मा व पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या हस्ते हे पुरस्कार शिवशंकरला देण्यात आले. या कथेचे लेखक आहेत दत्ता टोळ. हा धडा कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या S Study Challenge या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.